समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येक माणसाचं स्वतःचं घर, बंगला बांधल्याचं स्वप्न असतं. आपली इमारत इतरांपेक्षा वेगळी आणि आकर्षक असावी अशी प्रत्येकाची कल्पना असते. या कल्पनेला मूर्त स्वरूप मिळणार आहे. खटाव तालुक्यातील उंबर्डेतील अभियंता सूरज सतीश पवार यांनी वडूज येथे ग्रामीण रुग्णालयानजीक SP enterprises नावानं नवीन फर्म सुरू केलाय. या फर्मचा शुभारंभ अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज तसेच आई सौ रुक्मिणी आणि वडील सतीश पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, वडूज सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजीराव गोडसे, सुभेदार मेजर जितेंद्र कदम, फौजी काशीनाथ कदम, बांधकाम व्यावसायिक हनुमंतराव मोरे, मजूर फेडरेशनचे माजी संचालक जयसिंगराव जाधव, कराड मर्चंटचे माजी चेअरमन सुरेश बापू पवार, परफेक्ट फुटवेअरचे मालक धनाजीराव पवार, सोसायटीचे चेअरमन आनंदराव पवार, बबनराव कदम, भानुदास पवार, डॉक्टर नारायण जाधव, धोंडीराम पवार, सुभाषराव पवार, ताताभाऊ पवार, शरद पवार, सुदाम पवार, सुहास खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना विठ्ठल स्वामी महाराज आणि प्राध्यापक बंडा गोडसे यांनी SP एंटरप्राइजेसमुळे वडूज शहराच्या वैभवात भर पडणार असल्याचं सांगितलं. तर काळाची गरज ओळखून पवार यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित व्यवसाय सुरू करून सर्वसामान्य ग्राहकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न चांगला असल्याचं मत पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी व्यक्त केलंय. सूरज पवार यांनी आभार प्रदर्शन केलं. यामध्ये त्यांनी फर्मच्या माध्यमातून सर्व प्रकारचे POP material उपलब्ध करून देण्याबरोबरच इमारतीचे सर्व प्रकारचे अंतर्गत आणि बाह्य डेकोरेशन करण्याच्या नवनवीन पद्धती सांगितल्या.
SP enterprises proprietor Suresh Pawar यांनी सुंदर असं या ठिकाणी बांधकामाला जे काही साहित्य लागतं, त्याचे आत्ताची काळाची गरज म्हणून जे काही मटेरियल लागतं त्याचं उत्कृष्ट असं नियोजन केलं आणि ह्या ठिकाणी एक दुकान तयार केलं. तसं उंबर्डे गावची परंपरा आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये ह्या गावाचं तालुका स्तरावर नाव आहे. आज या उद्योगाच्या तरुण पिढीला काहीतरी कामाची गरज आहे आणि सगळ्याच लोकांना नोकऱ्या आत्ताच्या काळामध्ये फार अवघड आहे. अशा वेळेला स्वतः उद्योजक तयार होणं आणि समाजाला प्रेरणा देणं हे अत्यंत गरज आहे. त्यासाठी आज या कार्यक्रमासाठी आमचे परममित्र धनंजय क्षीरसागर, शरद कदम, आमचे बापू भाऊ आणि सर सगळेच या ठिकाणी उद्योजक, शिक्षक, पत्रकार, सामाजिक क्षेत्रातले, आध्यात्मिक क्षेत्रातले सर्वजण या ठिकाणी आहेत. आज काळाची गरज आहे. आज तरुण पिढीने व्यसनाच्या मागं न लागता उद्योजक होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सातारा जिल्हा आदर्श आहे. खटाव तालुक्यात आपल्या जरी पाणी कमी असलं तरी उद्योजकांची कमी नाही. काही ना काही उद्योजक तयार करून आज आपण महाराष्ट्र पातळीवर, देश पातळीवर आपला तालुका आपण नेत असतो. आज ह्या त्याच्या नूतन व्यवसायाला जयराम स्वामी मठ, विश्व हिंदू परिषद आणि तमाम वारकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
आज पहिले आपल्या सगळ्यांना आज महाराजांचं आम्हाला या निमित्तानं दर्शन झालं, अक्षय तृतीयेच्या निमित्तानं. मी या दिवसाचं आपल्याला एक महत्त्व म्हणून, एक चांगला दिवस म्हणून निश्चितपणानं अक्षय तृतीयेच्या आपल्या सगळ्यांना 3.5 मुहूर्तापैकी हा महत्त्वाचा मुहूर्त आहे आणि आपण एका चांगल्या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपल्या सर्वांनाच या अक्षय तृतीयेच्या आमच्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. मगाशी महाराजांनी सांगितली गोष्ट खरी आहे की नव्या पिढीपुढं किंवा आपल्या सगळ्यांच्या पुढं स्वतःच्या पायावरती आपण उभं राहणं, नोकरीपेक्षाही व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, काही नवनिर्मितीमध्ये हा तरुण पिढीचा कल गेला पाहिजे. नुसतं नोकरी नोकरी करून नोकरी नोकरी करीत जर बसलो, हे करीत बसलो तर त्यामध्ये कळत नकळत त्या तरुणाच्यामध्ये, नवीन ह्याच्यामध्ये एक प्रकारचं मानसिक अस्थिरता निर्माण होते आणि किंबहुना त्याचा परिणाम त्याच्या शरीर प्रकृती असेल, कौटुंबिक स्थिती असेल किंवा सगळ्यांच्यावरती त्याचा परिणाम होतो. आणि केवळ नोकरीचाच ध्यास घेऊन मुलं काही बसतात. त्याऐवजी समाजामध्ये इतक्या व्यापक स्वरूपाच्या उद्योग आहेत, व्यापार आहेत, वेगवेगळ्या संकल्पना आहेत, ज्या माध्यमातून आपण समाजामध्ये आपल्या कर्तबगारीने, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कष्टानं काही नवं निर्माण करू शकतो. अशा पद्धतीचे मग व्यवसाय असतील, उद्योग असतील, व्यापार असेल किंवा अजून ज्या ज्या काही समाजोपयोगी ज्या गोष्टी आहेत या गोष्टी निश्चितपणानं केल्या जाव्यात. तसा हा मुलगा अतिशय टॅलेंट आहे, हुशार आहे. आम्ही मग सहज भेटण्याचा योग आला तेव्हा कळालं की एक चांगला जॉब असताना सुद्धा जॉब सोडून यामध्ये पडणं ही त्याची जबरदस्त पहिल्यापासूनची मानसिकता आहे. आणि कुठल्याही व्यवसायामध्ये पडण्यासाठी एक स्वतःची एक मानसिकता असावी लागते. आणि तुम्ही आम्ही सगळीच माणसं कळत नकळत, म्हणजे सुरेश बापू असू द्या, धनंजय क्षीरसागर असू द्या, आम्ही असू द्या, तुम्ही आम्ही सगळेच एका सर्वसामान्य कुटुंबातले आहोत. सर्वांनीच पहिल्यापासून खूप आपल्या अगदी सुरुवातीच्या काळात खूप कष्टातून प्रत्येकानं आपापलं एक वेगळं अस्तित्व उभं केलेलं आहे, आपलं व्यक्तिमत्व घडवलेलं आहे, आपलं कुटुंब घडवलेलं आहे. अशा पद्धतीनं सतीशरावनी खूप कष्टातून, आमचे हनुमंतराव आमचे भाचेच आहेत, मी सातत्यानं त्यांच्याकडे बघायचो, मला समाधान वाटलं की बाबा त्यांनी.
आज या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर नव उद्योजक सूरज सतीशराव पवार यांनी एक आगळा वेगळा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. SP enterprises असं त्या उद्योग व्यवसायाचं नाव आहे. एस म्हणजे सूरज बी आहे आणि सतीश बी आहे आणि पी म्हणजे पवार. पवार म्हणजे उंबरड्यासह सगळ्या पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध नाव असा ह्या योगायोगाने अक्षय तृतीयेच्या 3.5 मुहूर्तात, 3.5 शुभमुहूर्तापैकी एक असणाऱ्या मुहूर्तावर हा उद्योग त्यांनी चालू केलेला आहे. तसं पाहिलं तर उंबर्डे गावाला वडूजमध्ये व्यवसाय करण्याची बापू मोठी परंपरा आहे. माझ्या माहितीप्रमाणे वडूजमध्ये उंबरड्याचे एक 5-10 छोटे मोठे उद्योग असतील आणि ही सर्व बहुतांशी मंडळी उद्योग क्षेत्रात यशस्वी झाली आहे. त्यामुळं सूरज ही आणि सतीशराव ही निश्चित यशस्वी होतील. सतीशरावांना रंगकामाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि हा व्यवसाय रंगकामाशी, बिल्डिंगशी निगडीत आहे. आपल्याकडं कोणती सुविधा ची सुविधा नव्हती की एकतर सातारावरनं POPचे परप्रांतीय कारागीर आणायचे, त्याच्या मोजमापाचं आपल्याकडं हे नव्हतं, बऱ्याच अडचणी होत्या आणि आज आपल्याला गरज असली की आजच मिळेल अशी शक्यता नव्हती. अशा परिस्थितीत परिवार खटाव तालुका सोशल फाउंडेशन आणि खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मनोपूर्वक या उद्योग व्यवसायाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्वजण इथे उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे आभार. आपणा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आता नवीन व्यवसाय सुरू करत आहोत SP enterprises नावाने. आपल्या शोरूममध्ये आपणाला मिळेल POP porcelain आपण जे बनवतो त्याचे सगळं मटेरियल, स्लॅबचं घर असो किंवा पत्र्याचं घर असो, प्रत्येक घराला डेकोरेटिव्ह करण्यासाठी आपल्याकडं सर्व प्रकारचं मटेरियल आता अवेलेबल आहे आणि इथून पुढं पण होत राहील. जसं जसं आपले व्यवसाय वाढत जाईल तसं तसं अजून अजून नवीन काहीतरी मी आपल्या भागाला पूर्ण नवीन काहीतरी देण्याचा अजून प्रयत्न करत राहील. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. हे मटेरियल चालायचं म्हणजे आता नवीन घरामध्ये आपण लाल शिरा विटेची घरं बांधतो, त्या घराला पाणीपट्टी म्हणून शिवाय येण्यासाठी आपण हे आउटरला बॉर्डर करू शकतो. हे आपल्या फोम शीट आहेत. म्हणजे आता समजा तुमचा काही कार्यक्रम आहे गणपतीचा वगैरे, तर तुम्ही हे घरात घेऊन जाऊ शकता. एका भिंतीला असेल तुमचं तुम्ही असं काढून लावू शकता. याला सिस्टम असं असं पाठीमागून निघतं. आपण स्टिकर लावतो ना सेम जसं, हा असं स्टिकर काढायचं आणि असं डायरेक्ट भिंतीला चिपकवलं तरी चालतंय, चिपकून जातं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.